मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी या मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. महादेव जानकर आणि अभयसिंह जगताप यापैकी एका नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. लक्षवेधी अशा माढा लोकसभा मतदारसंघाचा मानकरी कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असले तरी माण विधानसभा मतदारसंघच माढ्याचा मानकरी ठरवणार यात कोणाचेच दुमत असणार नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अचानक आणि अनपेक्षितपणे मोठा उलटफेर होऊन राष्ट्रवादीच्या संजय शिंदे आणि भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात थेट लढत झाली. मात्र माळशिरस मतदारसंघाने दिलेल्या भरभक्कम आघाडीच्या बळावर रणजितसिंह नाईक निंबाळकर दिल्लीत पोहोचले. मागील पाच वर्षात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. अनेकांनी तत्वनिष्ठा आणि पक्षाला तिलांजली दिली. कट्टर विरोधक एकत्र आले तर खास मित्र कडवे विरोधक बनले. संपूर्ण माढ्यात भाजप फोफावला तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेची शकले उडाली. शेकाप जैसे थे राहिली तर काँग्रेस कुठे आहे हे शोधावे लागत आहे. सध्या माढ्यातून महायुतीतून भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी निश्चित झाली आहे. धैर्यशील मोहिते पाटील आणि संजीवराजे नाईक निंबाळकर यांची नावे मागे पडली आहेत. मानचे आमदार जयकुमार गोरे हे रणजितसिंह यांच्यासाठी आग्रही होते, तर मोहिते पाटील गटाचा रणजितसिंह यांना कडवा विरोध आहे. महाविकास आघाडीकडून मानचे अभयसिंह जगताप यांचे नाव आघाडीवर आहे. मात्र रासप महाविकास आघाडीसोबत आल्यास महादेव जानकर यांना मतदार सुटू शकतो, त्या दृष्टीने जोरदार हालचाली सुरू आहेत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी या मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी अजून नावे पुढे येत असली तरी महादेव जानकर आणि अभयसिंह जगताप यापैकी एका नावावर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. हे सर्व पाहता माढा मतदारसंघात मानची भूमिका महत्त्वपूर्ण ठरत आहे. महाविकास आघाडीचा उमेदवारच माणमधील असणार आहे, तर महायुतीचे उमेदवार निश्चित जयकुमार गोरे यांचे मत महत्त्वाचे ठरले आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल मतदारांमध्ये असलेली नाराजी आणि महायुती अंतर्गत असलेला विरोध पाहता माढा लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून ऐनवेळी तिसरे नाव पुढे येण्याची शक्यता होती, मात्र तसं झालं नाही. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.